मुंबई येथे झालेल्या 26 नोव्हेंबर रोजी हल्ल्यात शहीद वीरांना मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आली. तसेच संविधान दिनानिमित्त संविधान वाचन करण्यात आले. शहीद अशोक कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर, राजूभाऊ औशेट्टी, माजी नगरसेवक विनायक विटकर, मतीन बागवान, वैशाली गुंड आदी मान्यवर उपस्थित होते.
हेही त्या शहीद झाले. अशा वीरांचं स्मरण करण्यासाठी आजचा दिवस आहे. परंतु संविधान दिन असल्याने आज संविधानाचं वाचन करण्यापूर्वी थोडक्यात मनोगत ताई करतील. वैशाली ताई.
11 जो अतिरेकी हल्ला महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्या ठिकाणी जे धारातीर्थी पडले त्या सगळ्या शहीदांना विनम्र आदरांजली वाहते. गेली 16 वर्ष अशोक कामटे विचार मंच सोलापूर, त्याचे अध्यक्ष आहेत योगेश कुंदूर, त्याचप्रमाणे राजू शेट्टी आणि त्यांची सगळी टीम, आम्ही सगळे साक्षीदार आहोत. आम्ही दरवर्षी हा रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि सोलापूर शहरातून सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 पर्यंत इथे रक्तदानाचा कार्यक्रम चालतो. खरं तर आज पोलीस खात्यातल्या पण काही भगिनी आलेत. मी आल्यानंतर असं म्हणाले की खरी आदरांजली आणि खरी श्रद्धांजली कामटे साहेबांना तुम्ही वाहताय. रक्तदान हे असं सर्वश्रेष्ठ दान आहे की जे दिल्यानंतर परत 24 तासामध्ये आपल्या शरीरामध्ये तयार होतं आणि कुठलंही दान करताना आपण ते सत्पात्री देतो. म्हणून खरं तर या शहीदांना ती आदरांजली म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे इथं डोळ्याची तपासणी, मोतीबिंदूचं मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण आयोजित केलंय. तर ह्या सगळ्याच टीमला मी शुभेच्छा देते की खूप चांगल्या पद्धतीनं हे काम कार्यक्रम राबवले जातात. योगेश सगळ्यांना सोलापुरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना इथं दरवर्षी बोलवतो आणि खरं तर मतीनभाई असतील, आमचे नगरसेवक विटकर असतील, जाधव असतील, सगळेच आमचे, म्हणजे आता सगळ्यांची नावं घेणं म्हणजे इथे पण सगळे परिवारच आहे तो कामटे विचार मंच हा परिवारच झालाय. आणि योगेश असाच कार्यक्रम एक सर्वसामान्य घरातनं आलेला मुलगा आहे आणि त्याला सामाजिक भान आहे. सत्ता पैसा असलं की लोक कार्यक्रम घेतात मतीनभाई, पण त्याची भावना इतकी चांगली आहे की तुम्ही सगळेजण त्याची सपोर्ट सिस्टीम म्हणून आहात आणि तुम्ही तशीच ताकद त्याला देत राहा. कारण हा मुलगा मला वाटतं की सामाजिक भान ठेवून काम करतो. लहानापासून मी त्याला बघितली आहे. आता माझ्यापेक्षा जरा वाढल्या शरीराने तशी त्याची बाकीची ताकद पण वाढावी आणि ती सगळी आपल्यामुळं होणार आहे. मला नेहमी तो कार्यक्रमाला बोलवतो आणि मला म्हणतो नेहमी, अरे म्हणजे बाकीच्या महिला पण समाजामध्ये आहेत त्यांना बोलव. तो मला म्हणतो की 100ला एकच भारी गुंडबाई आमची. तर सांगायचा हेतू असा आहे की महिलांनी पण जास्तीत जास्त खरं तर यायला पाहिजे, पण प्रॉब्लेम असा आहे की चांगल्या कामामध्ये महिलांचा सहभाग नसतो, ते आपल्या घरातलंच करत राहतात सगळं. तर पण तुम्ही आलेले सगळे खरंच तुमचं कौतुक आहे की तुम्ही कार्यक्रमाला येऊन उपस्थिती दाखवली, रक्तदान करणार आहात, स्वतःची तपासणी करून घेणार आहात. 12 लाख लोकांना हे खरे जागरूक नागरिक आहेत आणि यांना खरं सामाजिक भान आहे.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा, संविधान दिनाच्याही शुभेच्छा देते की डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय त्यामुळे आज लोकशाही अस्तित्वात आहे. सरकार कुणाचंही असो, पण सरकार चालवणारे आपण आहोत, त्यामुळे आपल्यासाठी जोरदार टाळ्या आणि संविधान दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. संविधान. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य व समान दर्जाची संधी निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्रीय एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानात आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रती अर्पण करत आहोत. जय संविधान. भारत माता की.